निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
भोगावती शिक्षण प्रसारक मंडळ पंचवार्षिक निवडणुकीतील राजर्षी शाहू शिक्षण सेवा आघाडीचे अनुक्रमांक 9चे उमेदवार माननीय अभिषेक अरुणकुमार डोंगळे तसेच राजर्षी शाहू शिक्षण सेवा आघाडीच्या सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ घोटवडे येथील महिलांनी भोगावती परिसरातील राधानगरी व करवीर तालुक्यातील गावात प्रचार फेरी तसेच घरोघरी जाऊन सभासदांना प्रत्यक्ष भेटून कपबशी या चिन्हावर शिक्का मारून 13 उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. भाग्यश्री धीरज डोंगळे व राजश्री सम्राट डोंगळे यांनी केले. भोगावती परिसरातील राशिवडे, घोटवडे, शिरगाव, आवळी, गुडाळ, तारळे, भोगावती, कुरुकली, हळदी, सडोली, हसूर या गटातील गावामध्ये प्रचार दौरा करून सभासदांशी प्रत्यक्ष संवाद साधून 2 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या मतदाना दिवशी कपबशीला मतदान करण्याचे आवाहन केले. भाग्यश्री धीरज डोंगळे, राजश्री सम्राट डोंगळे यांनी मतदारांना या प्रचार दौऱ्यात सायली डोंगळे, अर्चना डोंगळे, सुवर्णा शहाजी डोंगळे, मनीषा डोंगळे, सुहासनी डोंगळे, डोंगळे सुनीता मधुकर बागडी, संगीता सातापा चव्हाण, वैशाली वसंत चव्हाण, अर्चना डोंगळे, सरला डोंगळे, सुजाता डोंगळे, ज्योती डोंगळे, गणेश डोंगळे, रोहित डोंगळे, अजित बागडी, तुकाराम गणपती डोंगळे, विजय दत्तात्रय कांबळे आदी महिला सहभागी झाल्या होत्या. RK news प्रतिनिधी राशिवडे.
प्रसारक मंडळाची निवडणूक जी आत्ता जाहीर झाली आहे, त्यामध्ये आमचे उमेदवार अभिषेक अरुणकुमार डोंगळे हे उभे आहेत. त्यांना तुम्ही प्रचंड मताने विजयी करावं अशी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती. गणपतराव आबाजी डोंगळे यांचा वारसा अभिषेक डोंगळे हे समर्थपणे पुढे चालवत आहेत आणि कबशी या चिन्हावर मतदान करून तुम्ही राजर्षी शाहू आघाडी यांना प्रचंड भरघोस मतांनी विजयी करावं असं तुम्हाला सर्वांना कळकळीचं आवाहन.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.